मित्रमंडळी, आष्टामा खूप मोठा ॲक्सिडेंट होई गया. या देखा पब्लिक जमा अठ. तर डायरेक्ट कंबर मोडी टाकी दिदा ट्रकवालानी मोटरसायकलवालाना. देखा मित्रमंडळी, आम्ही कपडाशी शॉपिंग मध्ये ग्या वठ. तर मित्रमंडळी, या देखा, या दोन ड्रेस लिधात 2700 मा, लग्नाचे आहे.
इनमें इनका प्राइस भी कम आएगा। लगेगा भी अच्छा।
बराबर. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चालनाव नंदुरबार. नंदुरबारला कपडा लेवानात आम्हाला. तर नंदुरबार जायचं मै आणि आमनी शुभांगी, हिला कपडा लेवानात, मला कपडा लेवानात. तर सकाना लगीन ना आमनी भाशीसना, तेनी करता. तर चला नंदुरबार निघजा, तेनी पहिले आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला बरं, निघजा आता पटापट. तरी मित्रमंडळी, नंदुरबार जाऊ आणि पहिलं आता घर जायचं पहिलं. ती गाडी अठच मोठी गाडी लायेल आमनी, रातला अठच थांबी घ्याव ना वावर मग, चाबी नाही होती घरनी तेनी करता. तर मग ती गाडी ना साहित्य तठ उतारणा पडी, तर ती गाडी घरली जावं आणि तटली मोटरसायकल जाणं पडी. तर आता आम्ही आमनी गाडी प चालना हो, हेठ आमनी गाडी लायेल आणि शुभांगीने तावशी पुढे जाय राहणार. आता गाडी पी घ्यावं नाही, देखा आमना साहित्य पुरा कचाकच भरेल. तर आता घर उतारणा पडीन, जागा सुद्धा नाही बसायला मागली बाजू. तर चला मग आता घर निघचं पहिलं आणि तटली मोटरसायकल जाऊ. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचनाव घर आणि आमना घरनी हालत देखा. म्हणजे आता काही नाही व्हायचं तर घर राहायचं नाही ना कुतर मार्या, मग आपला आपला झोपडीवर राहायचं. तर परिस्थिती देखा खूप गंभीर. तर पुरा घाणच. तर आता पूर्ण साफसफाई करायला बठा जणी घ्याव आणि पूर्ण साफसफाई कर टाकूच घर. आणि कुलूपनी चाबी अजून भेटेल नाही, आमनी बाईची येईल नाही. तर चला मित्रमंडळी, तोपर्यंत आम्ही नंदुरबार फिरेचं. तरी मित्रमंडळी, अर्धा रस्ता मग नाव आणि गाडी वय गई पंचर. अर सत्यानाश, नंदुरबार जाता जाता. तर देखा पंचर होई गया, हवा थोडीशी वय मग. पण चला ट्यूबलेस टायर, तर शेळेपर्यंत निघ जाऊ आता बाग बाग. तर चला मित्रमंडळी, आता आहे पंचरना दुकान, तर पंचर बिंचर काढी लेव. तरी मित्रमंडळी, पंचर वगैरे काढी लिधा, काही नाही, पंचर काही होता नाही चाक मग, फक्त साईडनी हवा निघती. तर ती दुरुस्त करी आणि आता निघजा नंदुरबार. तरी मित्रमंडळी, आम्ही पोचनाव नंदुरबार मा आता. मित्रमंडळी, दुपारना 2 वाजनात आणि आता आम्ही पोचनाव नंदुरबार मा. देखा मित्रमंडळी, आम्ही कपडाशी शॉपिंग मध्ये ग्या वठ दुकानाशी शेजारी. तर चला आता कपडाशी दुकान मध्ये जायचं. तर चला अठ दुकान मध्ये जायचं आता आम्ही. तर आता आम्ही अठ हाव दुकान मा नाव. तर आता आम्ही तिथून पसंत करीन कपडा. आता कोणता पसंत कर काय माहिती, देखू. तर मित्रमंडळी, या देखा, या दोन ड्रेस लिधात 2700 मा दोन ड्रेस हाव दुकानवर नाही. तर चला बरं, आता पेमेंट बिमेंट कर देव. तर कशा वाटला तुला ड्रेस? मस्त पटला आहे का नाही? नाही? मग लेव दोन्ही का एकच ड्रेस?
<laughs> चला, दोन्ही लेऊ आता. तरी मित्रमंडळी, शुभांगीना कपडा लेवा ग्यात. आता माना कपडा लेव, अठ जाव मजार दुकानमा मस्त आणि आपला लेव लग्नासाठी स्पेशल. तरी पॅन्ट मस्त आहे मित्रमंडळी, ये वाला.
ये अगर लाइट ग्रे चाहिए तो ये लो, ये भी ऑप्शन अच्छा था. उसके बाद एक डार्क ग्रे ले लो.
कौन सा भी कपड़ा अच्छा लगना चाहिए.
इनमें लो, इनका प्राइस भी कम आएगा, लगेगा भी अच्छा.
बराबर.
और कोई पर्सनली अच्छा भी लगेगा. क्या लगेगा आइटम पहनने में।
चलो फिर देखते.
बाकी आप देख लो.
तरी मित्रमंडळी, एकदम सुपर पॅन्ट आहे, नरम पॅन्ट आहे, एकदम एकदम भारी क्वालिटी आणि अठ किंमत आहे 1470 रुपया किंमत आहे, पण 1100 किंमत लागेल मला. एकदम सुपर कपडा भेटता. आता तुम्हाला दुकाना नाव बी देखाडू आणि एकदम सुपर दुकान आहे, हायफाय आणि कपडा बी सुपर आहे. मला क्वालिटी पटनी पॅन्टनी, तर आता या पॅन्टी लेऊ, एक लेऊ आणि इकडे एक आहे, एक लेऊ मित्रमंडळी. तरी मित्रमंडळी, देखा आपली ड्रेस लिधा पूर्ण, तर कशा वाट ना सांगा बरं. मला तर एकदम कडक वाट ना, एकदम बावडी बिवडी, एकदम सुपर क्वालिटी. तर देखो आता अवश्य शर्ट लेवा वाट ना. हे देखा मित्रमंडळी, एकदम ड्रेस आवडना आपला. 1100नी पॅन्ट पडली मला आणि शर्ट आता देखू, 1100-1100ने दोन पॅन्ट लिधा आणि आता शर्टनी किंमत विचारू केला तर तो सांगी राहिला, जर आपला दुकान येशाल तर डिस्काउंट अजून कमी करू बा, पण आपला व्हिडिओ टाका ना बा आपला दुकान ना. तर मी सांगू ठीक आहे, नक्की टाकू. तर चला बरं, आता ड्रेस लेऊ आणि अजून एक हाय पॅन्ट, अजून एक ड्रेस काढू. ओके. तरी मित्रमंडळी, आता हो दुसरा ड्रेस चेंज करणार. तर एक ड्रेस अशा, तर काय वाट ना तुम्हाला, या चॉईस करा दोन्ही आपी.
हॅलो.
तरी मित्रमंडळी, आपला कपडा बिपडा लिली जात आणि आता निघ मग. चला, चलो शेठ. ओके. तरी मित्रमंडळी, टॉप मेन्स अठ आपी कपडा लिधाव. उड्डाण पूल आहे ना समोर ना, पोलीस स्टेशन आपला बस स्टँड पुढं निवाना आणि उड्डाण पूल इकडनी साईडला. तर टॉप मेन्स दुकान एकदम भारी कपडा भेटणार मला, मला परवडणार. तर कायम आता मग अठ येईन भरपूर दुकानात, पण व्यवस्थित किंमत बी राहिलं, 20% सूट करेल त्यांनी. तरी तुम्ही बी वाना तर नक्की वाना, एकदम क्वालिटी पण कपडा आहेत मस्त, तुम्हाला ज्या परवडतील त्या कमी जास्त किंमत आहेत, हलका भारी बी आहेत. पण मला आवडणार बा दुसऱ्या ठिकाणपेक्षा आठ परवडणार मला. तरी मित्रमंडळी, आता चप्पल आणि बुटना दुकानावर जायचं, शुभांगीला चप्पल लेवा आणि मला बूट लेवा आता. तरी चला मित्रमंडळी, आता आठ बूट चपला लिहिले, आता मला बूट देखू अठ चपला होत का नाही आता काय माहिती. तरी मित्रमंडळी, बूट शॉप मग वनाव आणि आता मस्त बूट लेजा आम्ही. तरी आता बूट बी भारी आहेत, तर चला देखू बरं कसे काय बूट निघतात आटला. मित्रमंडळी, हो बूट चॉईस करा भाई, 1320 किंमत, पण आता डिस्काउंट भेटेल तेव्हा. मस्त क्वालिटी आहे.
या दोनपैकी आवडनात मग लेऊ. तरी मित्रमंडळी, माना बूट बीट लेवाय ग्यात. आता आमनी शुभांगी चप्पल ले जठ. बड्या चपला आहात, तर आता आमनी शुभांगी चप्पल ले. तरी मित्रमंडळी, आपला बूट बी लेवाय ग्यात, फक्त आता दी जुने चपला राहणार, तर आता त्या लेजा पुढे जायचं नाही पुढल्या दुकानावर. तर चला आता अठ मस्त ज्यूस बीस पेज थंडगार. तर मित्रमंडळी, मस्त थंडा पी राहणार मँगोना ज्यूस.
830576 3211.
प्युअर. तर चला प्युअर मँगो ज्यूस पी लेऊ. तर ज्यूस बीस पिली तर आता जायचं चप्पल लेवाला. तरी मित्रमंडळी, पाणी बी सुरू होई ग्या आणि 4 वाजी ग्यात संध्याकाळना. तर चला आता हॉटेलमा थांबनाव आणि पाववडा वगैरे मागाडले, खायले, नाश्ता करले. तर चला आता पाववडाना नाश्ता करजं, पाववडा आणि मुंगनी भजी मागाडी. तरी मित्रमंडळी, अंग आम्ही हॉटेलमच थांबेल व्हायचं नंदुरबारला. आणि हो देखा जबरदस्त पाणी. बापा हो. हे देखा, म्हणजे 5 वाजी घेत आता, 5 कंप्लीट होई ग्यात आणि पाणी तर जबरदस्त ना नंदुरबारला, तर एकदम भयानक. तरी मित्रमंडळी, 4 वाजेला आमना बठ्ठा बाजार होई ग्या, पण इतला पाणी होना नंदुरबार, इतला पाणी होना, तर जबरदस्त पाणी होना, डायरेक्ट 1 तास पाणी चालना. तर आता डायरेक्ट 5:30 वाजी ग्यात, तर पटकन निघज, अंधारा पडी जाईन, तर अर्धी रस्ता मग हो. तर चला बरं पटकन निघू आता. मित्रमंडळी, आष्टमा खूप मोठा ॲक्सिडेंट होई ग्या. त्या देखा पब्लिक जमा आठ. तर डायरेक्ट कंबर मोडी टाकी दिदा ट्रकवालानी मोटरसायकलवालाना. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 7 वाजनात आणि आता मैनी आणि शुभांगी इपूरनाव नंदुरबारनी, खूप वेळ होई ग्या. तर आता दाजीशी भेटायला येई ग्यात, म्हणजे भेटणार नाही ना दाजी, तर डायरेक्ट भेटायला येई ग्या आम्हाला. तर सकाळ लगीन बिगीला जाऊस आम्ही. तर आम्ही चहा पाणी बडाशी जायला. आणि अक्षू चहा पिरायनी, कोरी चहा. आणि इकडं बटा मंडळी चहा पिरायनात, या देखा अंग. तरी मित्रमंडळी, आमना चहा पाणी होई ग्या आणि आता जेवणी तयार चालू. तरी आज अठच ब्लॉग थांबाडू. जर ब्लॉग आवडना आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू सकाळना ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.